नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी तिळाची चिक्की बनवते. त्याच्यासाठी लागणारं तीळ, हा गूळ. आता मी किसून घेते. गुळ तीळ आधी भाजून घेते. हं? मी आता पाव किलो तीळ आहे. भाजले तीळ मी आता काढून घेते. चांगला तडतड आवाज येते, चांगले खरपूस भाजले गेले. आता हा गूळ आहे, हा मी गूळ किसून घेते. आता एक चमचा तूप घालते मी, साजूक तूप घातलं. आता मी गूळ घालते. पूर्ण विरघळला गूळ. आता मी तीळ घालते. आता आता याच्यामध्ये आता पाटावर काढून घेते तीळ. हे मी आता कापले, सगळं कापून घेतले. आता वड्या झाली माझी तिळा तिळाची चिकी. बघा, तिळाची चिकी झाली माझी. माझ्यासारखी करून बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मला माझा व्हिडिओ आवडला तर पूर्णपणे बघा आणि मला लाईक करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.